मंडळी, यूट्यूबमधलं सर्वात महत्त्वाचा एक क्षण असतो की जो सुरुवात ज्यावेळेस होती, प्रत्येकाला तो पहिला व्हिडिओची आठवण राहते की आपण पहिला व्हिडिओ कसा बनवला होता, पहिला व्हिडिओ कसा पडलेला आहे, त्याच्यात अडचणी काय आल्या, भरपूर अशा गोष्टी होत्या असंख्य. माझ्या ती ज्यावेळेस जर्नी सुरू झाली होती तर ती सुरुवात झाली रवी राजपूत सरांकडनं पहिल्या व्हिडिओची. पण त्याच्या अगोदर कितीतरी शेतकऱ्यांना म्हणजे मी फोन केले, बोलून मी रिक्वेस्ट करत होतो की मला सुरू सर अशा अशा पद्धतीने मी चॅनल चालू करतोय, स्टार्ट करतोय, पण त्यांनी मला कुठून सपोर्ट मिळाला नाही. जो सपोर्ट मिळाला खरा तो रवी राजपूत सरांकडनं. आणि आज तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं 1 लाखपेक्षा जास्त मोठी फॅमिली आपली तयार झाली. आणि 1 लाखाच्या नंतर जे यूट्यूबकडनं मानचिन्ह मिळतं ते मानचिन्ह भेटलं आणि ज्यांच्यामुळं भेटलं हे खरं म्हणलं तर आज त्यांच्या सोबतच शेअर करायला मला आवडेल. याचा व्हिडिओ खरं म्हणलं मी बनवायला तर अगोदरही बनवला असता, पण ज्यांच्यामुळे बनलं, ज्यांनी मला सुरुवात करायला मदत केली, जेवढी आज बळीराजा प्रोडक्शनमध्ये मी जेवढा महत्त्वाचा आहे ना त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचे रवी राजपूत सर आहे याच्यामध्ये. कारण याचं कारण एकच आहे, ज्यावेळेस कोणी व्हिडिओ देत नव्हतं त्यावेळेस साहेबांनी व्हिडिओ दिले, ज्यावेळेस कोणी ओळखत नव्हतं त्यावेळेस साहेबांनी स्वतःहून फोन करून शेतकऱ्यांशी म्हणजे माहिती घेऊन त्यांच्यापर्यंत मला पोहोचवण्याचं काम केलं. त्याच्यामुळे सर हे तुमच्या हाताने घ्या आणि तुम्हीच आपल्या पूर्ण दर्शकाला हे ओपन करून दाखवा, मला अशी विनंती आहे माझी तुम्हाला. ओके. याच्यामध्ये खरं म्हणलं तर सर मेहनत यांची आहे सरांची, कारण की रस्ता सरळ असल्यावर तर कोणीही चालेल, पण खडतर रस्त्यामध्ये साथ देणं जास्त महत्त्वाचे असते आणि सरांनी मला खडतर रस्त्यामध्ये जास्त साथ दिलेली आहे. त्याच्यामुळे हे खरं म्हणलं तर हे साहेबांना समर्पित आहे माझं चॅनल. हे चॅनलचं हे जे आज जे काही भेटलंय हे साहेबांनाच मी समर्पित करतो, कारण की त्यांच्यामुळे हे भेटलेलं आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, सरांमुळेच हे सगळे इथपर्यंत आपण पोहोचू शकलो. असेच साथ ठेवा नक्कीच. आज जसं सिल्वर प्ले बटन साहेबांच्या हाताने हे केलेलं आहे, तसंच गोल्ड प्ले बटन बी मी त्या साहेबांच्या हातानेच रिव्ह्यू करेल, एवढं मात्र नक्की. फक्त तुमची साथ ठेवा एवढंच मी सांगेन.
आज माझा 2017मध्ये हे दत्तात्रय सानप साहेबांनी पहिला शेळीपालनाचा व्हिडिओ हा त्यांनी त्यांच्या चॅनलवरती बळीराजा प्रोडक्शनवरती टाकला होता. तेव्हापासून साहेबांचे आतापर्यंत जवळजवळ 1,35,000 सबस्क्रायबर झाले. त्याबद्दल साहेबांना हे यूट्यूबतर्फे त्यांना हे एक
सिल्वर बटन.
सिल्वर बटन पण मिळालं आणि साहेबांचा मी सत्कार पण केला. खूप खूप असेच त्यांचे सबस्क्रायबर वाढत जाऊ आणि असेच त्यांना पुन्हा परत गोल्डनचं एक पुन्हा प्ले भेटावं ही आमची इच्छा आहे.